एक असं जागा तुम्हाला दाखवतो, त्या जा त्या जागेला मी तरी पैसे छापायची मशीन म्हणूनच ओळखतो. आज मेची बारा तारीख आहे आणि फक्त दहा मिनिटांमध्ये इथे एवढा पाऊस पडलाय की या सीड्यांवरनं एक छोटीशी नदी वाहत आहे असं वाटत आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे आनंदी राहा, हसत खेळत राहा, मजेत राहा आणि जमेल तेवढं फिरत राहा. सो मित्रांनो, लास्ट वीकेंड मी फॅमिली सोबत शिर्डीला होतो. ते व्लॉग्स आपल्या चॅनलवरती आहेत. सो मुंबई ते शिर्डी वाया समृद्धी महामार्ग हा एकंदरीत अनुभव व त्याचा पूर्ण खर्च, पेट्रोल, सीएनजी हा सगळा डिटेल व्लॉग आपल्या चॅनलवरती आहे. सो या वीकेंडला आपण जात आहोत प्रति शिर्डी इथे. सो या आता आजच्या जर्नीमध्ये आपण मुंबई ते प्रति शिर्डी हा एकंदरीत किती खर्च येतो ह्याचा अनुभव आपण घेणार आहोत. जसं मागच्या व्लॉगमध्ये आपण मुंबई ते शिर्डी वाया समृद्धी महामार्ग गेलो होतो. सो आजच्या व्लॉगमध्ये आपण घेणार आहोत देशातलं पहिलं वहिलं एक्सप्रेस हायवे, ज्या हायवेमुळे आपल्या देशाला एक्सप्रेस हायवे ही संकल्पना प्रत्यक्षात पाहायला भेटली, त्या हायवेने आज आपण जाणार आहोत. सो आतापुरती आपण आहोत मुंबईतील वेस्टर्न एक्सप्रेस हायवे येथे आणि हे समोर आपण टोलेजंग इमारती पाहू शकतो आणि या पट्ट्यातली मेट्रोही झालेली आहे. होपफुली आता भाईंदरची मेट्रो लवकर चालू होईल. सो आता आपला व्लॉग स्टार्ट करूया, let's go. So मित्रांनो, आपण एक क्षणभराची विश्रांती घेतली आहे आपल्या पारंपरिक स्टॉप कलंबोळीच्या मॅकडी इथे. सो इकडनं आता आपली एक्सप्रेस हायवे जर्नी स्टार्ट होईल. सो मित्रांनो, आता आपण कनेक्ट झालो आहोत एक्सप्रेस हायवेला आणि हा माझा पहिलाच व्लॉग आहे एक्सप्रेस हायवेचा, कारण या रस्त्यावरती बाईक्स अलाउड नाही आणि जेव्हापासून मी चॅनल चालू केलं तेव्हापासून मोस्टली माझी मी बाईक राईड्सच केले आहे. कार राईड खूप क्वचित, म्हणजे मला वाटतं ही तिसरी किंवा चौथीच माझी कार राईड असेल, कार ड्राईव्ह असेल. सो ह्या रोडचा मित्रांनो महत्व खूप मोठा आहे. हा आपल्या देशातला पहिला एक्सप्रेस हायवे आहे. या रस्त्याचा मान आहे देशातील पहिला एक्सप्रेस हायवे म्हणून. पण ह्या हायवेला खूप अपघात वगैरे खूप जास्त होत असतात, पण आता रिसेंटली सरकारने इथे स्पीड कंट्रोलचे उपकरणं वगैरे लावले आहेत. सो हे सगळेही आता आपण पाहणार आहोत. सो आता आपण पहिलं जाणार आहोत खालापूर टोलला, कारण आपल्याला मुंबईला कचकून ट्रॅफिक लागलं होतं आणि तिथे बऱ्यापैकी माझं सीएनजी यूज झालं आहे. सो आता आपण खालापूर टोलला आधी टोल भरूया आणि मग आपण थोडंसं लंच ब्रेक, स्नॅक ब्रेक करून गाडीलाही थोडंसं खायला देऊया. सो मित्रांनो, जसा हा रोड चा एक मी आता सांगितलं की एक मान आहे पहिला एक्सप्रेस हायवेचा, सो त्या मानाचा खर्चही तितकाच आहे. हा देशातला किंबहुना महाराष्ट्रातला एकमेव असा टोल आहे जो खरंच खूप कॉस्टली आहे.
आणि समृद्धी महामार्गावरती कव्हर केल्यानंतर मित्रांनो मी हे शंभर टक्के सांगू शकतो की हा टोल खरंच खूप जास्त आहे, कारण समृद्धी महामार्गात हा रोड याच म्हणजे लेवलचा आहे, पण तिथे आपण एकशे ऐंशी रुपयामध्ये नव्वद किलोमीटर क्रॉस करतो आणि इथे नव्वद किलोमीटरसाठी आपल्याला जवळजवळ अडीचशे रुपये मोजावे लागतात. सो मागच्या वेळेला हा टोल मला वाटतं दोनशे नव्वद रुपये वगैरे होता. सो आता चेक करू, थोडेसे इथे रेट्स चेंज झालेले दिसत आहेत. सो आता टोल क्रॉस करून मी तुम्हाला सांगतो की आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे टोल आहे. सो आपल्या गाडीची पोटपूजा आता झालेली आहे. आज लाईनीमध्ये पंधरा मिनिटं इथे थांबावं लागलं, कारण सध्या सी एन जी गाड्यांची संख्या थोडीशी वाढलेली आहे आणि त्यातून आज वीकेंड आहे आणि प्लस आपला हॉलिडे सीझनही चालू आहे. सो लोक भरपूर बाहेर फिरायला निघालेली आहेत. सो मित्रांनो, तुम्हाला आता मी एक पैसे छापायची मशीन, एक असं जागा तुम्हाला दाखवतो. त्या जा-, त्या जागेला मी तरी पैसे छापायची मशीन म्हणूनच ओळखतो. सो चला तुम्हाला तिकडे घेऊन जातो. सो हे पहा मित्रांनो, हे हॉटेल आहे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरचा आणि या हॉटेलला मी पैसे छापायची मशीन जेव्हा पण मी इकडनं गेलो तेव्हा या हॉटेलला म्हटलं आहे, कारण या हॉटेलची मोनोपोली बघा, इथे रेट डबल आहेत, तरी सुद्धा इथे पार्किंग फुल असून गाड्या वेटिंगवर थांबल्या आहेत पार्किंगसाठी. म्हणजे काय भन्नाट मोनोपोली आहे यार. म्हणजे एखादा असा बिझनेस भेटला ना आयुष्यामध्ये तर फक्त काउंटरवरती बसून पैसे मोजायचे, मज्जा ही मजा. सो आता जर्नी आपली पुन्हा चालू झालेली आहे. आता आपण थेट आपल्या लोकेशनवरती prati shirdi shirgaon इथे आपण जाणार आहे. सो हा अँगल मित्रांनो मी इन्स्टा थ्री सिक्स्टी माझ्या गाडीच्या छतावरती माउंट केला आहे. सो हा अँगल आपल्याला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे सगळे एक्सपेरिमेंट मित्रांनो आपण, अ, एक्सप्रेस हायवेवरती किंवा अशा, अ, जिथे बाईक्स अलाउड नाही अशा हायवेवरच करू शकतो. हे मी यासाठी म्हणत आहे की इन्स्टा थ्री सिक्स्टी हा असा गाडीच्या बाहेर माउंट करणं हे कुठेतरी मला सेफ नाही वाटत, कारण साहजिक ज्या आजूबाजूला आपले छपरी रायडर किंवा असे व्यक्ती असतील ते सहजासहजी पटकन काढून घेऊन जाऊ शकतात. आणि इन्स्टा थ्री सिक्स्टीचं असं आहे की त्याची जी रेकॉर्डिंग असते ही त्याच्या आतमध्येच मेमरीमध्ये असते, त्याची क्लाउड रेकॉर्डिंग वगैरे काही फॅसिलिटी नसते. असो, सो आता आपण हा कॅमेरा माउंट केला आहे. सो आता आपण फुल टाइम लॅप्सचा एन्जॉय घेऊया. Let's go.
आता आपण शिरगाव इथे पोहोचलो आहेत आणि आता ज्या मार्गावरती आपण आहोत हा ओल्ड मुंबई पुणा मार्ग आहे. सो हा मार्ग माझ्या परिचयाचा आहे असं मी बोलू शकतो, कारण लोणावळ्याला दरवेळेला मला हाच मार्ग आणत असतो आणि लोणावळा आता हा माझं दुसरं घरच झालं आहे. एवढे राईड्स माझे लोणावळ्याचे झाले आहेत आणि सध्या आपले सगळी रायडर कम्युनिटी लोणावळ्यालाच येत आहेत जेव्हा औरा बंद झालाय तेव्हापासून. सो आता हे मंदिर मित्रांनो थोडंसं आतमध्ये आहे, मुख्य हायवे पासून मुंबईकडनं येताना आपल्याला डावीकडे वळायचं आहे. सो आता पटकन जाऊया आपण मंदिराकडे. सो मित्रांनो, फायनली आता आपण आपल्या डेस्टिनेशनकडे पोहोचलो आहे आणि हे मंदिराचं मुख्यद्वार पाहून कुठेतरी आपल्याला शिर्डीतील साईबाबांच्या मंदिराची आठवण आल्याशिवाय राहत नाही. सो फक्त मुख्यद्वारच नाही मित्रांनो, इथे प्र-, prati shirdi shirgaon याचं ते मंदिरचं पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. हे आपल्या शिर्डीतील साईबाबांचं जे मंदिर कॉम्प्लेक्स आहे, दीक्षितवाडा आहे व तो सगळा परिसर आहे, त्याप्रमाणे सेम हुबेहूब बांधण्यात आला आहे. आणि तेवढंच नाही तर शिरगाव येथील संस्थांकडनं प्रसादालयाची सुद्धा सुविधा केलेली आहे. सो आधी दर्शन घेऊ, मग प्रसादालयाचा आनंद घेऊ. तो एकदा मनापासून होऊन जाऊ दे. ओम साईराम. सो मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये येताच साईबाबांची दुपारती चालू झालेली आहे. सो आता मस्त आरतीचा आनंद घेत साईंचे दर्शन घेऊ. चला तर मग देवळात.
सो मित्रांनो, आपले साईंचे दर्शन झालेले आहे आणि या Vlog मध्ये मलाही आपल्याला हे दर्शन घडवता आले. सो आता आपण आलो आहोत मित्रांनो प्रसादालयकडे आणि हे प्रसादालय पाहिल्यावरती भारतीय वास्तुकलेचं एक अप्रतिम मॉडर्न उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आपल्याला पाहायला भेटतं. सो आता पटकन जाऊया आतमध्ये आणि जेवणाचा आनंद घेऊया. सो असं आहे मित्रांनो हे प्रसादालय आतमधून. आता शिर्डीचं प्रसादालय हे भव्य दिव्य आहे पण ते साधं आहे. आता हे प्रसादालय छोटं आहे पण देखणं आहे आणि एक अप्रतिम वास्तुकला आपल्या समोर शिरगाव येथील ट्रस्ट कडनं प्रेझेंट करण्यात आलेली आहे. मस्त. सो मित्रांनो, आता पाऊस चालू झालेला आहे, बऱ्यापैकी जोरदार पाऊस चालू झालेला आहे. मुंबईमधनं जेव्हा आम्ही निघालो तेव्हा तिथे गरमी होती आणि आता इथे पाऊस आहे. आता माझ्या मित्राने सांगितलंय कालही इथे भरपूर जोरदार पाऊस पडला आहे आणि आजही पाऊस आहे. सो आता थोडा काळ थांबूया आणि पाऊस कमी झाला की आपण इकडनं निघूया. सो मित्रांनो, पंधरा मिनिटाच्या पावसामध्ये एवढं पाणी वाहू लागल्याचा आपण अंदाजा लावू शकता की पाऊस किती जोरात होता. आणि हा पावसाळ्याच्या आधी म्हणजे आज मेची तेरा तारीख आहे आणि इतक्या जोरात पाऊस इथे पडला आहे की पंधरा मिनिटाच्या पावसामध्ये लिटरली आपल्याला या शिड्यांवरनं एक छोटा धबधबा किंवा नदी, आपण छोटी नदी वाहताना पाहू शकतो. सो आता आपण आपला परतीचा प्रवास स्टार्ट करूया. सो मित्रांनो, जेव्हापासून मी व्लॉगिंग चालू केली आहे तेव्हापासून लोणावळा हे माझं सगळ्यात फेवरेट डेस्टिनेशन किंवा माझं दुसरं घर ठरलं आहे. आणि लोणावळ्याला जाताना कित्येकदा आम्ही तो पनवेल बायपास रोड घेतला आहे, जो दुस-, पलीकडे जो जे एन पी टीला कनेक्ट करतो. सो जे एन पी टीला मित्रांनो तो रोड कुठपर्यंत कनेक्ट करतो किंवा तो रोड कुठपर्यंत तसा मोठा आहे हा प्रश्न मला नेहमीच पडत राहिला. सो त्या प्रश्नाचं उत्तर आज मला भेटलं आहे. तो मोठा रोड पुढे जाऊन अटल सेतूला कनेक्ट करतो आणि हे जे आता आपल्या समोर टोल आहे हे अटल सेतूचं टोल आहे. सो म्हटलं आज आपल्याकडे गाडीही आहे आणि थोडंसं वेळही आहे, सो अशी ऑपॉर्च्युनिटी मिस नाही केली पाहिजे. सो आता आपण आलो आहोत अटल सेतूच्या टोल नाक्यावरती. सो आता इथे पटकन टोल भरूया. अडीचशे रुपये हा टोल आहे. आणि atal setu भारतातलं सगळ्यात मोठं सागरी सेतू आहे मित्रांनो आणि हे रेकॉर्ड टाइम मध्ये बांधून झालेलं आहे. पंचवीस किलोमीटर एवढं मोठं हे सागरी सेतू आहे. सो आता फुल स्पीड मध्ये या सेतूचा आनंद घेऊया.
सो आता आपण आलो आहोत खर्चाच्या पाटीवरती. सो मुंबई ते शिर्डी हा जो एकूण अंतर आहे मित्रांनो हा दोनशे अडतीस किलोमीटर आहे जर आपण समृद्धी महामार्गाने गेलो तर. आणि या मार्गावरती जे आपल्याला टोल भरावे लागते हे सहाशे चाळीस रुपये आहे. याच्यातला जो टोलचा मुख्य वाटा आहे हा समृद्धी महामार्गाचाच आहे, एकशे ऐंशी रुपये टोल आहे एका साईडला. आणि या मार्गावरती मित्रांनो जो माझा जाताना मी सी एन जीवरच गाडी घेऊन गेलो होतो व येताना मला सी एन जी भेटले नाही. शिर्डीला एकच पंप आहे आणि जे नाशिक हायवेला सी एन जीचे पंप होते ते दुपारच्या वेळेस जाम गर्दी होती तिथे. सो त्यामुळे मुंबई ते शिर्डी हा माझा जाऊन येऊन एकूण खर्च सत्तावीसशे रुपये झाला. व मुंबई ते प्रति शिर्डी सो या मार्गावरतीही आपण एक एक्सप्रेस हायवेचा वापर केला. सो या मार्गावरती जो माझा टोल आहे हा सहाशे पासष्ट रुपये झाला आहे आणि अडीचशे रुपये हा माझा वेगळा टोल झाला आहे, कारण आपण येताना अटल सेतूवरती आलो होतो. जर आपण मुंबई मधनं येत असाल, स्पेशली भायखळा, दादर, वडाळा या भागातनं जर आपण प्रति शिर्डीला जात असाल तर हे अडीचशे रुपये आपल्याला आपल्या खर्चामध्ये जोडावे लागणार. पण हे अडीचशे रुपये फक्त एका वेळेचे आहेत. जर आपल्याला परतही आपण अटल सेतूने येत असाल तर फक्त पाचशे रुपये हे अटल सेतूचा टोल होतो. हा तर झाला टोलचा हिशोब. सो ह्या प्रवासामध्ये मला सी एन जी तशी जास्त फारशी लागली नाही. आपण हजार रुपयाच्या सी एन जी मध्ये आरामात एक्सप्रेस हायवेने आपण जाऊन येऊ शकतो. पण प्रॉब्लेम असा आहे की मुंबईतनं बाहेर पडताना जर आपण सकाळच्या व्यतिरिक्त जर कधी दुपारच्या वेळेस वगैरे जर आपण बाहेर पडलो आणि ट्रॅफिक लागणार नाही असं तर होणारच नाही. सो या प्रवासामध्ये या राईडमध्ये मला बोरिवलीच्या थोडं पुढे म्हणजे कांदिवलीपासून ते थेट अंधेरीपर्यंत माझी गाडी ट्रॅफिकमध्येच होती. सो त्यामुळे तिथे माझा सी एन जी हे बऱ्यापैकी खर्च झाला. सो ह्या ड्राईव्हमध्ये माझा एकूण खर्च हा अठराशे पासष्ट रुपये झाला आणि जर अटल सेतूचा त्याच्यामध्ये आपण जर अडीचशे रुपये ऍड केली तर दोन हजार एकशे पंधरा रुपये झाला. सो मित्रांनो, हे व्लॉग आपल्याला कसे वाटत आहेत, ही माहिती कशी वाटत आहे, एकंदरीत कंटेंट आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. ओम साईराम.